हॅलो, स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर केस असे भुरकटलेले दिसतात कारण की वॉश केलेले आहेत. खालून थोडेसे कट करेन म्हटलं, कारण की अगदी सगळे झिपऱ्या झिपऱ्या झाल्यात. तर कालचा व्लॉगसुद्धा अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आज बुधवार आहे आणि दारात आली होती फिशवाली. तर हे फिश घेतलेले आहेत कारण की तिला बघून आता भरपूर नाचायला लागलेला आहे ना बाबू. फिशवाली आली तेव्हा कसा नाचत होतास? दाखव नाचून. <laughs> अरे दाखवले नाही, लाजतोस ना तू.
नाही.
तर आता आम्ही फिश बनवणार आणि नंतर मग अथांगला मस्तपैकी जेवायला देणार. आता तू किती भात खाशील आज?
मोठा.
हो ना, माशाचा वार असला की आमच्या पिल्लूचा जीव नुसता वर खाली होत असतो.
मोठा.
हां, फिश लवर आहे ना तू?
हा.
तुला सगळ्यात जास्त फिश आवडतात ना?
हा.
तर इथे अथांगचा काढासुद्धा तयार झालेला आहे. थोडा थंड झाला की मग त्याला देऊन घेईन. आणि बाळाचं इथं प्रताप बघा काय चालले ते. काय करतोयस तू हे? काय काय उपसलास?
हेन हेन.
काय करतोयस तू?
मोदक. मोदक.
जेवणार आहे. धर धर, नखरे नाही करायचं. <laughs> ये इकडं.
मी मी थोडं थोडं पिणार.
हां, थोडं थोडंच पी.
माझे केस कशी दिसते बघ.
हो, बघ कसे दिसतात ते.
पाडूया का?
धर मग लवकर फिश देईन खायला. हाताने पिशील? ते माशाचं सार शिजतंय. बाकी काय केलं नाही, एकच सार केलं आहे कारण मला आता वेळसुद्धा नाही आहे माझ, कारण की माझं ॲक्च्युली एक अर्जंट ब्लाऊज शिवायचा आहे आणि ते सुद्धा अर्धच टाकलं आहे तिथे. तर हे शिजलं की मग थोडा ओ
हे बघ काय.
हं आले थांब. तर मग अथांगला नंतर भरवून घेईन आणि मग त्याचं एकदा पूर्ण झालं की मग मी माझ्या कामासाठी मोकळी होईन. तर दुपारी मस्त असं जेवण झालं, मासे होते आणि भात, मस्त जेवलं, थोडा वेळ आराम केला होता. आणि त्यानंतर मग मशीनवरती एक ब्लाऊज होतं ते पूर्ण करून झालेलं आहे माझा. दुपारी मी तुम्हाला म्हटलं होतं मला थोडेसे केस क कापायचे आहेत, तर ते सुद्धा माझे कापून झालेले आहेत. हे बघा, आता जरा माणसात दिसायला लागले, सकाळी अगदी शेपट्या शेपट्या दिसत होत्या. तर ते सुद्धा झालं. मी काय पार्लरला गेले नव्हते केस कापायला, इथे शेजारच्या मुलीला सांगितलं थोडेसे कट करून दे म्हणून. तर ठीक आहे, अगदी विचित्र वाटत होतं त्याच्यापेक्षा हे बरं आहे. आणि स केस काही मी सध्या जास्त कापत नाही, कारण <laughs> आमच्या घरातलं सगळ्यांनाच असे मोठे केस, स्पेशली आईंना असे मोठे केस आवडतात.
तर म्हटलं ठीक आहे, त्यांचं मन कशाला दुखवायचं आणि हे वाटतात सुद्धा छान, तर त्याच्यामुळे मी काही केस कापत नाही. तर चला आता मी तुम्हाला जो ब्लाऊज शिवला होता त्याला थोडंफार डिझाईन आहे, तर ते दाखवते मी कसा केला आहे तो. तर हा बघा, हा सिम्पल असा कटोरी ब्लाऊज आहे. बॅक नेकला सुद्धा डिझाईन नाही आहे, पूर्ण राऊंड नेक आहे आणि इथे मी नॉट केलेली आहे. हाताला मात्र त्याचं डिझाईन आहे, हे बघा अशा प्रकारचे, आणि खाली हे दोन गोंडे बांधलेले आहेत. तर असं हे ब्लाऊज होतं जे की मला आज किंवा उद्या सकाळी जसं ते न्यायला येतील तसं ते द्यायचं आहे. तर त्यासाठी मग माझी घाई गडबड होती. ह्याची साडीसुद्धा फॉल करून झालेली आहे. तर तसं म्हणाल तर आजच्या दिवसात हा माझा एक ब्लाऊज पूर्ण कंप्लीट झाला. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.